तू ही रे माझा मितवा या मालिकेतील अर्णव म्हणजेच अभिनेता अभिजीत अमकर याची खऱ्या आयुष्यातील ईश्वरी तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया अर्णवची खऱ्या आयुष्यातील ईश्वरी नक्की कोण आहे. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया अर्णवची म्हणजेच अभिजीत आमकरची खऱ्या आयुष्यातील ईश्वरी. छोट्या पडद्यावरील मालिका तू ही रे माझा मितवा या मालिकेने फार कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनावर राज्य निर्माण केलंय. ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. TRPच्या यादीत देखील या मालिकेने टॉप 5मध्ये आपलं स्थान मिळवलंय. या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरी प्रेक्षकांचे आवडते बनले आहेत. यात अभिनेता अभिजीत अमकर आणि अभिनेत्री शर्वरी वाघ यांच्या मुख्य भूमिका आहेत. नुकतंच मालिकेत या दोघांचं लग्न झालेलं पाहायला मिळालं. मात्र त्यानिमित्ताने अभिजीत खऱ्या आयुष्यात लग्न कधी करणार असा प्रश्न त्याला विचारला जातोय. त्यावर त्याने आता उत्तर दिलंय. अभिजीत आणि ईश्वरी दोघेही खऱ्या आयुष्यात कुणाला तरी डेट करत आहेत. अभिजीत खऱ्या आयुष्यात अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर सोबत रिलेशनशिपमध्ये आहे. ते दोघे त्यांचे फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करत असतात. त्यांच्या जोडीला सोशल मीडियावरही प्रचंड प्रेम मिळतं. त्यामुळेच चाहते नेहमी त्यांच्या लग्नाबद्दल विचारणा करत असतात. आता एका मुलाखतीत अभिजीतला तो लग्न कधी करणार असं विचारण्यात आलं. त्यावर त्याने उत्तर दिलंय. अभिजीत आणि शर्वरी यांनी नुकतीच राजश्री मराठीला मुलाखत दिली. यात लग्नाबद्दल बोलताना अभिजीत म्हणाला, मी विचार केला आहे बऱ्याचदा. म्हणजे याबद्दल विचार केलाच आहे, पण असंही नाही की मालिका संपल्यानंतर करेन. कारण ही मालिका कधीच संपू नये असं मला वाटतं. अविरत चालू राहावी. त्यानंतर अभिजीतला तू लग्न केल्यानंतर अनेक मुलींचा हार्टब्रेक होणार आहे असं म्हटल्यावर शेजारी उभी असलेली शर्वरी म्हणाली, खूप मुलींची, कारण मला असे मेसेज येतात की अभिजीतला रिप्लाय करायला सांगा ना. माझ्या ज्या ओळखीच्या मैत्रिणी आहेत त्या मला म्हणतात की त्याला व्हिडिओ कॉल लावून दे ना. अभिजीतची गर्लफ्रेंड नक्षत्रा मेढेकर देखील एक उत्तम अभिनेत्री आहे. तिनेही अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. नक्षत्राने लेक माझी लाडकी, माझिया माहेरा, चंद्र आहे साक्षीला यांसारख्या मालिकेमध्ये काम केलं आहे. दरम्यान तू ही रे माझा मितवा ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रसारित होते. तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहता का? तुम्हाला ही मालिका आवडते का? अर्णव ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते? आणि खऱ्या आयुष्यातील अर्णवची ईश्वरी म्हणजेच अभिजीत आमकरची नक्षत्रा मेढेकर यांची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.